उमरखेड तालुक्यातील तसेच महागाव तालुक्यातील बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उमरखेड येथील अनंतराव देवस्कर सभागृहामध्ये सकाळी सहा वाजतापासून लाईनमध्ये उभे होते, परंतु कर्मचारी एक वाजता आले आहे असे मत लाभार्थी तसेच संध्या रणवीर यांनी केलं आहे. त्याचबरोबर कामगारांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येत असून काही महिलांच्या हातातून रक्त येत असून त्यांच्याकडे कोणीही बघत नाही असे संध्या रणवीर म्हणाल्या. यावेळी नागरिकांना उभे राहण्यासाठी सावलीची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नाही, त्यामुळे लाभार्थ्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागला. याविषयी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महागाव तालुका अध्यक्ष संध्या रणवीर यांनी कर्मचारी यांना विचारणा केली असता कर्मचारी रणवीर यांना आवाज वाढू नका अशा भाषेत बोलत होते. मागील पाच वर्षापासून बंद असलेली योजना निवडणुकीच्या तोंडावर अचानक कशी सुरू झाली असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
त्यांचं हाल कसं होत आहे तुम्ही पाहू शकता. सहा वाजल्यापासून बोलवलेलं आहे, एक वाजता वाटपासाठी आलेले आहेत आणि तिथं पण एवढी गर्दी करत आहेत, लेकरांचं ऐकत नाही, बायांचं ऐकत नाही, मनमानी करत आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये काही बोलाय गेलं तर क्रॉस करत आहेत. आमदार साहेब आले होते, फोटो वगैरे काढलेत आणि निघून गेलेले आहेत. तिथे यांना बसायसाठी मंडपाची सुद्धा सोय नाही आहे, पूर्ण अंधार झालेला आहे, सॉरी ऊन आहे सगळं आणि लेकरं रडत आहेत, तर ब्लड निघत आहे बायाचं, तरी व्यवस्थित काळजी घेत नाही आहेत.
maharashtra TV twenty four साठी विश्वास काळे, उमरखेड.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtra तील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtra चा.